जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या हक्काच्या Apple Lifestyle Industries Limited मध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप छान असं सुंदर कलेक्शन दाखवणार आहे आणि वेगवेगळे रंग, डिझाईन, पॅटर्न तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. कारण की आपल्याला मागच्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये एक कॉमेंट आली होती की मॅडम जास्तीत जास्त कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे आज तुमच्यासाठी खूप खास असं कलेक्शन तर आणलंच आहे, परंतु जास्तीत जास्त डिझाईन पॅटर्न दाखवण्याचा आजचा व्हिडिओचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की तुम्हाला खूप जास्त डिझाईन ऑप्शन तर बघायला मिळणार आहे आणि भरपूर अशी माहिती सुद्धा मिळणार आहे. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की ते फुकट आहे आणि तुम्हाला नवनवीन व्हिडिओजची अपडेट तिथूनच मिळणार आहे. तर चला आता मग स्टार्ट करूयात. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला साड्यांची खूप छान अशी व्हरायटी बघायला मिळून जाणार आहे. सिल्क ब्लेंड याचं फॅब्रिक असणार आहे. सिल्कच्या पॅटर्नमध्ये तुम्हाला या सर्व साड्या मिळून जाणार आहे आणि यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने जे आहे सुंदर असं मस्त छान थ्रेड वर्कचं काम बघायला मिळून जाते, ज्यामध्ये तुम्हाला खूप छान छान असे बुट्टा पॅटर्न मिळते. आता ओव्हरऑल साडीमध्ये अशा पद्धतीने जे आहे बुट्टे तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि डिजिटल प्रिंटमध्ये ही साडी असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने जे आहे पदरमध्ये प्रिंट मिळते आणि दोनही साईडला तुम्ही बघू शकतात की छान अशी छोटीशी मस्त प्रिंटची तुम्हाला बॉर्डर मिळते. आता अशा साडीमध्ये तुम्हाला मी खूप जास्त व्हरायटी दाखवण्याचा आज प्रयत्न करणार आहे आणि रंग खूप छान छान असणार आहे. ही साडी जी आहे यामध्ये तुम्हाला खूप सारे रंग बघायला मिळून जातील. आज तुम्हाला वेगवेगळे डिझाईन मी दाखवणार आहे आणि जास्तीत जास्त डिझाईन कव्हर करण्याचा आजचा प्रयत्न असणार आहे. अशा पद्धतीने जे आहे दुसरी तुम्ही डिझाईन बघू शकता, यामध्ये तुम्हाला मस्त असं छानपैकी थ्रेड्सचं अगेन काम बघायला मिळते, ज्यामध्ये असं फ्लावर टाईपचे तुम्हाला थ्रेड्सचं काम बघायला मिळते आणि थोडंसं वेलिंगचं पॅटर्न बघायला मिळून जाणार आहे. आणि यामध्ये प्रिंट बघू शकता, खूप छान अशी तुम्हाला प्रिंट बघायला मिळते. रंग खूप छान असणार आहे आणि लाईट कलर चार्टमध्ये सर्व तुम्हाला रंग मिळणार आहे. आजच्या जेवढ्याही साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे सर्व तुम्हाला लाईट कलर चार्टमध्ये बघायला मिळतील आणि अशा पद्धतीने पदरमध्ये टेशल्स वगैरे सर्व काही तुम्हाला अवेलेबल होणार आहे. आता या साड्या ज्या आहेत तुम्हाला सर्व काही कलेक्शन फॅक्टरी रेटमध्ये अवेलेबल होणार आहे, त्यामुळे टेन्शन घेण्याची गरज नाहीये. फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला अशा टाईपचं जर कलेक्शन परचेस करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, लाईव्ह व्हिडिओ कॉलच्या थ्रू सुद्धा तुम्ही सर्व काही कलेक्शन परचेस करू शकता. आता तुम्ही या सर्व साड्यांचे स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा दिलेल्या नंबरला शेअर करू शकता आणि व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून सुद्धा या सर्व साड्या तुम्ही मागवू शकता. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला छान छान असे डिझाईन पॅटर्न व्हरायटी बघायला मिळून जात आहे, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या थ्रेडचं काम बघायला मिळत आहे आणि डिझाईन खूप छान छान अशा अप्रतिम डिझाईन बघायला मिळून जातील. आता प्रिंटच्या ज्या साड्या असतात ना ते बाराही महिने चालणारं कलेक्शन आहे, त्यामुळे तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाहीये. एकदा जर तुम्ही स्टॉक परचेस केला तर बाराही महिने रिपीट ऑर्डर तुम्हाला मिळत राहणार आहे, कारण की आपले जे कस्टमर महाराष्ट्रातून येत आहे त्या कस्टमरची खूप जास्त प्रमाणात ह्या साड्यांची DEMAND आहे आणि खूप जास्त आपल्याला ऑर्डर मिळत आहे. तर आपल्याला जर ऑर्डर मिळत आहे तर डेफिनेटली तुम्हाला सुद्धा या साड्यांची भरमसाठ बांगणी असणार आहे आणि तुमच्याकडे सुद्धा तुमचे कस्टमर जे काही पर्चेसिंग करतील तर अगदी खुश होऊन जातील, याची मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकते. कपडा कलरची तुम्हाला या साड्यांमध्ये गॅरंटी मिळते आणि कपडा श्रिंक होणार नाही याची सुद्धा तुम्हाला गॅरंटी मिळते. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला मस्तपैकी टोन टू टोनचं सुद्धा थ्रेड वर्क मिळते आणि प्रिंटचा जो कलर आहे व्हाईट, त्या कलरमध्ये सुद्धा तुम्हाला मल्टी कलरवालं जे आहे थ्रेडचं काम बघायला मिळून जाते आणि बुट्टा पॅटर्न यामध्ये असणार आहे आणि फुल्ली लेंथ साडेसहा मीटरच्या साड्या आहेत आणि यामध्ये तुम्हाला ब्लाऊज सुद्धा बघायला मिळून जाते. तर ह्या साड्या जर तुम्हाला सुद्धा परचेस करायच्या असतील तर एकदा नक्की व्हिजिट करा Ashirvad Textile Market, Saroli, Surat, गुजरातमध्ये. इथे आल्यानंतर तुम्हाला साड्यांची ह्यूज व्हरायटी बघायला मिळून जाणार आहे आणि कलेक्शन अतिशय सुंदर असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला हेवी एक्सक्लुझिव्ह एम्ब्रॉयडरीच्या साड्या हव्या असतील किंवा मी नेसलेली आहे तशी सिल्कच्या साड्या हव्या असतील किंवा तुम्हाला प्रिंट हवं असेल किंवा हेवी एक्सक्लुझिव्ह विविंगच्या साड्या हव्या असतील तर त्यासुद्धा तुम्हाला बघायला मिळून जाणार आहे. आज आपण हा जो व्हिडिओ बनवला आहे या व्यतिरिक्त तुम्हाला कोणतंही कलेक्शन बघायचं असेल डेफिनेटली तुम्ही बघू शकता. आजचं जे सेक्शन आहे ते आहे प्रिंटच्या साड्यांचं सेक्शन. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला प्रिंटच्या खूप भरमसाठ अशा साड्या बघायला मिळून जात आहे, ज्यामध्ये तुम्हाला अजरक प्रिंट हवी असेल किंवा तुम्हाला सेमी मोडाल सिल्कच्या साड्या हव्या असतील तर तुम्हाला सर्व टाईपच्या साड्या बघायला मिळून जातील. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला सेमी मोडालमध्ये सुद्धा भरमसाठ व्हरायटी बघायला मिळून जाते. तुम्हाला थोडंसं बाटिक प्रिंट हवी असेल किंवा कलमकारी प्रिंट हवी असेल किंवा तुम्हाला वारली प्रिंट हवी असेल तर तुम्हाला खूप सारे ऑप्शन बघायला मिळून जातील. तर अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला इथे वेटलेसचं सुद्धा भरमसाठ कलेक्शन बघायला मिळून जाणार आहे आणि वेटलेसमध्ये सुद्धा आपल्याकडे खूप छान छान अशा पद्धतीची व्हरायटी अवेलेबल आहे आणि तुम्हाला कॅटलॉग पीस सुद्धा अवेलेबल होणार आहे. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला कॅटलॉग बुक सोबत कलेक्शन जे आहे बघायला मिळून जातील. कलर मॅचिंग हवी असेल किंवा कॅटलॉग बुक हवं असेल तर सर्व काही कलेक्शन तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल होणार आहे आणि खूप छान छान असे कॅटलॉग तुम्हाला इथे बघायला मिळून जातील. तर त्यासाठी व्हिजिट करावी लागणार आहे, तर एकदा नक्की व्हिजिट करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तिथून तुम्हाला नवनवीन व्हिडिओजची अपडेट मिळणार आहे आणि तुम्हाला सर्व काही कलेक्शन तिथूनच बघायला मिळणार आहे. त्यामुळे लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं कलेक्शन बघायचं आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. Thank you so much. Jai Maharashtra.